नवरात्रीच्या नऊ दिवसात काय करावे, काय करू नये? बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार सोमवार रोजी घटस्थापना आहे. जेव्हा आपल्या घरात घटस्थापना होते तेव्हा कोणते नियम पाळावेत हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सर्वांना नमस्कार. आपल्या चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. श्री स्वामी समर्थ. सर्वात अगोदर माता लक्ष्मीचे आशीर्वाद हवे असेल तर व्हिडिओ संपूर्ण पहा. व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये जय लक्ष्मी माता असे नक्की लिहा. नवरात्रीच्या दिवशी कलश स्थापना केल्याने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. याद्वारे देवी दुर्गा दुर्गांची कृपा तुमच्यावर राहते आणि तुम्हाला शुभ फळ मिळतात. शास्त्रानुसार सकाळी घटस्थापना आणि देवीपूजन करण्याची परंपरा आहे. पहिल्या दिवशी प्रतिपदा तिथीवर कलश स्थापना मुहूर्ताच्या वेळेस आणि विधीनुसार करावे. दिवसातून दोनदा कलशासमोर तुपाचा दिवा लावावा. आरती दोन्ही वेळा करावी, सकाळ व संध्याकाळ. न चुकता आरती करावी. घरातल्या सर्वांनी एकत्र येऊन घंटा करून देवीची आरती करावी. जर घरातील मंडळी घरी नसतील तर काही हरकत नाही. घरातील काही जण कामाला जातात, वेळेवर घरी पोहोचत नाहीत, अशा वेळेस त्यांना दर्शन घ्यायला सांगायचं. दुर्गा सप्तशतीचे पाठ करा. माता दुर्गाचे मंत्र आणि स्त्रोत पठण करा. सकाळी किंवा संध्याकाळी तुम्हाला जेव्हा वेळ भेटेल तेव्हा करू शकता. याचे फळ नक्कीच मिळेल. जर तुम्हाला उपवास करायचा असेल तर उपवास करावा आणि धार्मिक विधी देखील पाळा. फक्त सात्विक अन्न ग्रहण करा आणि आत्मसंयम ठेवा. कोणाचाही राग राग करू नका. काय होतं की आपण उपवास करत असतो, पण या सर्व गोष्टी केल्यामुळे आपल्याला उपवासाचे पूर्ण फळ मिळत नाही. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला घटस्थापनाच्या कालावधीत ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. नवरात्रीच्या दरम्यान सर्वत्र पवित्र वातावरण असते, म्हणून आध्यात्मिक प्रबोधन आणि तपस्या यामुळे आत्मशुद्धी होते. तपस्यांसह आत्मसंरक्षणासाठी हा सर्वोत्तम काळ मानला जातो. तसेच या दिवसात चोहीकडे सर्व शुद्ध वातावरण आणि पवित्रता असते, कारण आई भगवतीची स्थापना प्रत्येकाच्या घरी झालेली असते. नवरात्रीच्या काळात दुर्गा सप्तशती ग्रंथाचे पठण करावे, हे शुभ मानले जाते. हा सुद्धा एक अतिशय पवित्र ग्रंथ मानला जातो. ग्रंथ वाचणे शक्य नसेल तर तुम्ही मोबाईलवर हा ग्रंथ लावून ऐकावे. असे केले तरी सुद्धा आपल्याला वाचल्याचे फळ मिळते, कारण प्रत्येकाला लिहिता वाचता येतं असं नाही. म्हणून मोबाईलवर लावून मोबाईलबरोबर तुम्ही म्हणू शकता. दुर्गा सप्तशतीचे पठण हे नवरात्रीमधील अतिशय उच्च कोटीची सेवा आहे. आवर्जून करावी. वर्षातून दोनदा ही सेवा करण्याचे भाग्य आपल्याला लाभते, ते म्हणजे चैत्र नवरात्री आणि शारदीय नवरात्री. या दिवसांमध्ये या ग्रंथाचे पठण केल्याने अनन्यसाधारण पुण्याची प्राप्ती होते. पवित्र सण आहे म्हणून स्वच्छतेला प्राधान्य दिले पाहिजे. विशिष्ट काळात दररोज आंघोळ करा. स्वच्छ धुतलेले कपडे परिधान करा. त्यामुळे आपल्या आजूबाजूचा परिसर स्वच्छ आणि प्रसन्न राहतो. त्यामुळे आपले मन देखील प्रसन्न राहते. नवरात्रीच्या दिवसात काय करू नये? जर कलशाच्या आधी अखंड ज्योती प्रज्वलित केली असेल तर विझवू नका. ती विझणार नाही याची काळजी घ्या आणि जर चुकून वात विझली तर अशुभ किंवा चुकीचे काही घडणार असा त्याचा अर्थ मुळीच घेऊ नका. कारण नैसर्गिकरित्या चुकून असं होऊ शकतं. त्यामुळे त्याचे चुकीचे अर्थ काढू नका. आपण चित्रपटामध्ये किंवा टीव्हीमध्ये पाहतो त्यावेळेस असे चित्रीकरण केलेले असते आणि आपली मानसिक भावना तशीच होऊन जाते आणि त्या सगळ्या गोष्टी आपण आपल्याशी जोडत जातो. त्यामुळे आपल्याला तसेच वाटते. वात विझणे किंवा दिवा शांत होणे हे आपल्याच निष्काळजीपणामुळे होऊ शकतं. त्यामुळे दिवा विझणार नाही याची काळजी घेणे ही आपल्या हातात आहे. आपण उपवास पकडला असेल तर पूर्णपणे उपाशी राहू नये. एक वेळा जेवण करून पण करू शकता. जे पदार्थ उपवासासाठी चालतात ते नक्कीच खावे. पूर्णपणे उपवास उपवास राहिल्याने आरोग्य बिघडण्याची देखील शक्यता असते. त्यामुळे पूर्णपणे उपवाशी राहू नये. उपवास केला नाही तरी चालेल, पण मांसाहार करू नका आणि मा मादक पेय घेऊ नका. तामसिक पदार्थ खाऊ नका. कांदा, लसूण अशा गोष्टी आहारातून वर्ज्य कराव्यात. नवरात्री दरम्यान केस कापू नका, नखे कापू नका, कोणाबद्दल कठोर वागू नका, राग टाळा, ध्यानाने स्वतःला आनंदी ठेवा. घर आनंदी कसे राहील याकडे लक्ष द्या. कारण प्रसन्न आणि फुललेले घर माता भगवतीलाही आवडते आणि तीही आपल्या घरामध्ये प्रसन्न राहते. साहजिकच आपल्या घरामध्ये एक वेगळी ऊर्जा असते. नवरात्री दरम्यान उपवास न ठेवणाऱ्या व्यक्तीने देखील लसूण, कांदा, नॉनव्हेज यांचं सेवन करू नये. शक्य झालं तर नियमांचे पालन अवश्य करा. तुम्ही जर दुर्गा सप्तशती ग्रंथाचे पठण करणार आहात आणि तुम्ही उपवास पकडलेला नसेल तरी सुद्धा तुम्ही खाऊ नये. जर तुमच्या घरात कलश स्थापना, अखंड ज्योती असेल किंवा देवीचे जागरण ठेवले जाते तर घर कधीही रिकामे ठेवू नये. नेहमी घरात कोणी न कोणी असावे. घराला अगदीच कुलूप लावून दरवाजा बंद ठेवू नये. आपल्या घरामध्ये घटस्थापना झालेली आहे त्याचे भान ठेवून कोणीतरी एका व्यक्तीने घरी अवश्य थांबावे.
काळ्या रंगाचे कपडे घालून देवी दुर्गाची पूजा अर्चना करू नये. त्याऐवजी नवरात्रीचे नऊ दिवसाचे कलरचे कपडे घातले तरी चाल चालेल. देवीच्या पूजेमध्ये काळा रंग वर्ज्य आहे. हल्ली नवरात्रीमध्ये जो रंग देवीसाठी आहे त्या रंगाचे कपडे घातले जातात. हे लोक आवडीने अशा गोष्टींचे पालन करत असतात. जर आपल्याकडे एवढे रंग नसतील तर तुम्ही कुठलाही रंग घालू शकता. लाल, हि हिरवा, पिवळा, मोरपंखी, तुमच्याकडे जे कलर उपलब्ध आहेत ते, पण फक्त काळा रंग तेवढा घालायचा नाही. उपवास करणाऱ्या व्यक्तीने चप्पल किंवा बूट आणि बेल्टचा वापर करू नये. या दिवसांमध्ये चामड्याने बनविलेल्या वस्तूंचा वापर करायला नको. त्यामुळे मुख्यतः टाळायचाच आहे. या दरम्यान ब्रह्मचर्याचं पालन करणे आवश्यक आहे. विष्णू पुराणानुसार उपवास ठेवणाऱ्या व्यक्तीने नवरात्री घटस्थापनेच्या दिवशी फळे खावीत. या नवरात्रीच्या उपवासाच्या दरम्यान नऊ दिवसांपर्यंत धान्य आणि मिठाचे सेवन करू नये. उपवासाचे पदार्थ जसे की बघा, साबुदाणा, शेंगदाणे, फळे, राजगिऱ्याचे फळे इत्यादी खाऊ शकता. उपवास ठेवणाऱ्या व्यक्तीने दुर्गा चालिसा किंवा दुर्गा सप्तशतीचे पठण करताना कोणाशी बोलू नये. असे केल्यास पूजा अपूर्ण मानली जाते. स्तोत्रांचे, मंत्रांचे पठण करताना शक्यतो मौन पाळावे. पूजेमध्ये व्यस्त असले पाहिजेत. आपल्याला आपले मन इतर चर्चामध्ये किंवा इतर विषयामध्ये गुंतलेले नसावे. मन लावून भक्तिभावाने पूजा करावी. तीच पूजा माता भगवतीलाही आवडते. घरातील वडीलधाऱ्या व्यक्तींचा अपमान करायचा नाही. शांत घरात वर्षभर आनंद आणि समृद्धी नांदते. तुमच्या घरी नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये कोणत्याही प्रकारचे वादविवाद किंवा माराहानी, शिवीगाळ होता कामा नये याची काळजी घ्यावी. घरातील वातावरण प्रसन्न राहील याकडे आवर्जून लक्ष द्या. कारण माता लक्ष्मीची स्थापना आपल्या घरामध्ये झालेली असते आणि तिलाही प्रसन्न वाटेल अशा रीतीने आपल्या घरामध्ये वातावरण राहिले पाहिजे. घरातील स्त्रियांचा आदर करा. घरातील स्त्रियांना दुःख पोहोचणार नाही याची काळजी घ्या. कारण घरामध्ये स्त्रीरूप माता भगवती असते. जर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. तसेच व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनापासून आभार. धन्यवाद. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.